नुकताच या भ्याड हल्ल्याचा शाब्दिक निषेध करतोय, पण शब्दांना तलवारीची धार न लावता, कुठेही कटुता न आणता ही विनंती आहे की जे कोणी असतील त्यांनाही विनंती आहे की आता पुरे. गुरुजींसारख्या ज्येष्ठ आणि व्रतस्थ तपस्व्यावर असले भ्याड हल्ले यापुढे हिंदू समाज खपवून घेणार नाही. शिवशंभू रक्तगटाचे तरुण घडवण्याचा, अर्थात हिंदवी विचारांची पिढी घडवण्याचा ध्यास घेतलेल्या संभाजी भिडे गुरुजींसारख्या व्रतस्थ माणसावर काही जातीवाद्यांनी मनमाड येथे परवा हल्ला केल्याची बातमी कानावर पडली आणि तळपायाची आग अक्षरशः मस्तकात पोचली. एका 85 वर्षाच्या व्रतस्थ शिक्षक मार्गदर्शकाला, शब्दशः फाटक्या माणसाला, जो फाटक्या रफू केलेल्या कपड्यात हिंडून आपलं धर्मकार्य न चुकता न थांबता करतो, त्याच्या भेगाळलेल्या तळव्यांनी आजन्म वाहन पाहिलेली नाही आहे. ऊन वारा पाऊस काहीही का असेना, gadkot mohim असो की हिंदुत्वासाठी रानोमाळ हिंडणं असो, हे अणवाणी पाय काटेकुटे तुडवतच फिरत असतात. त्या वंदनीय चरणांचा आदर्श आज महाराष्ट्रातलाच नव्हे तर जगभरातल्या मराठी तरुणांनी ठेवला आहे. गुरुजींच्या एका हाकेवर लाखो मराठी पोरं रस्त्यावर येऊ शकतात, पण आजवर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननं कधीही कुठल्या समाजविघातक विषयासाठी आपली ताकद रस्त्यावर उतरवलेली नाही. जे लाखो तरुण गुरुजींच्या शब्दाखातर मैलोन मैल रान तुडवत गडकिल्ले चढतात उतरतात, त्या तरुणांच्या श्रद्धास्थानावर काल मनमाडमध्ये काही समाजकंटकांकडून हल्ला झाला. आता ज्या लोकांनी हे कृत्य केलं त्याला माध्यमांनी ज्या पद्धतीनं झाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्यात हे हल्लेखोर म्हणजे भीमसैनिक होते आणि त्यांनी भिडे गुरुजींना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध करण्याचा प्रयत्न केला असं म्हणत हे कृत्य करणाऱ्यांना आंदोलक असं गोंडस नाव दिलं गेलं. पण यांच्या आंदोलनामागचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही असंही माध्यमं सांगतात. पण मित्रो, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन निघालेल्या 85 वर्षाच्या तपस्व्याच्या गाडीला अडवून त्यावर बुटा चपलांनी प्रहार करण्याच्या या कृत्याला शांततापूर्ण निषेध आंदोलन असं जर म्हणत असाल तर मग एखाद्याचा मुडदा पाडल्यावर काय म्हणायचं आपण? हिंसक आंदोलन. आणि ही अशी लेबलं लावून त्या मारेकऱ्यांना सोडून द्यायचं. मित्रो, अतिशय गंभीर असा विषय आहे. मी एक हिंदू, गुरुजींचा एक धारकरी, याहीपेक्षा एक भारतीय म्हणून या विषयाकडे तुम्हा सर्वांचं लक्ष वेधू इच्छितोय. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. मी काहीही बोलण्याआधी हा व्हिडिओ जरूर पहा. काय अशा प्रकारच्या क्लिप्स मी चॅनलवर चालवल्या, दाखवल्या की यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्सचा भंग वगैरे होत असतो म्हणे. तेव्हा एकदा तर तंबी मिळालेली आहे मला आणि त्या तंबीचे 90 दिवस अद्याप संपलेले नाहीत. तरीही मी पुन्हा पुन्हा ही आगळीक करतोय, कारण विषय माझ्या धर्माशी येऊन थांबतोय.
वंदनीय भिडे गुरुजी हा माझ्या आस्थेचा, श्रद्धेचा विषय. माझ्या श्रद्धास्थानाला हात घालाल तर मी शंडासारखा चॅनल वाचवण्यासाठी गप्प बसून राहणार नाही. माझ्या धर्मावर असली 100 चॅनल्स कुर्बान यापूर्वी बोललो आहे, तेव्हा मी बोलणारच आहे, पण त्याआधी ही क्लिपसुद्धा पाहून घ्या. पाहिलं, हे काय आज नव्यानं घडत नाही आहे, तर अशा घटना सातत्याने घडत आहेत, ज्यात एका ठराविक समाजाकडून भिडे गुरुजींना टार्गेट केलं जातं आहे. का, कशासाठी, याचं उत्तर या मंडळींनी द्यायला हवं आहे. नव्हे कधीतरी खुद्द गुरुजींसमोर बसून तुमच्या नेमक्या दुखणं काय आहे या दुखण्यावर इलाज करून घ्यायला हवा आहे. कारण बोंब मारायची भिडे गुरुजींच्या वादग्रस्त विधानांची, पण त्या विधानांचा निषेध करताना मॉब लिंचिंगचा प्रयत्न करायचा हा पहिला प्रसंग नाही आहे मित्रांनो. यापूर्वीही मुंबईत असाच प्रकार घडला.
हे गाडीवर धावून येणारे, काचा फोडणारे स्वतःला भीमसैनिक म्हणवतात, पण हे खरंच भीमसैनिक आहेत की भीमसैनिकांच्या निळ्या गमछाआड लपलेली ही हिरवी बांडगुळ आहेत? याचा तपास पोलिसांनी करायला हवा. कारण बाबासाहेबांच्या तत्वांचं अनुकरण करणाऱ्या त्यांच्या सुबुद्ध अनुयायांकडून असला निंदनीय प्रकार घडणं तसं कठीण आहे. भीमसैनिक असला म्हणून काय झालं? आंबेडकरी विचारांचा पाईक असला तरी त्याला छत्रपती शिवाजी महाराज हे तेवढेच पूजनीय असतात जेवढे एखाद्या मराठ्याला. आणि शिवशंभू रक्तगटाचा तरुण घडवण्याचं पवित्र कार्य करणाऱ्या व्रतस्थ तपस्वी भिडे गुरुजींवर असले भ्याड हल्ले करणारा भीमराव आंबेडकरांचा अनुयायी असू शकत नाही. मी तर म्हणेन मग त्याला आंबेडकरी विचार समजलाच नाही. काही का असेना, पोलीस संरक्षण असताना, म्हणजे पुढे पोलिसांची गाडी असताना अशा पद्धतीनं गुरुजींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्यांचा शोध घेणं गरजेचं तर आहेच. मनमाडमध्ये परवा रात्री हा हल्ला झाला, ज्याला आंदोलन असं गोंडस नाव दिलं गेलं. पण ज्या माणसानं सातत्यानं पोलीस संरक्षण नाकारलेलं आहे, आजही या वयात 2-2 हजार चोर बैठका मारतात, दररोज नदीत सूर मारतात, त्या फिट अँड फाईन गुरुजींना स्वतःलाच पोलीस सुरक्षेची ही जोखडं नकोशी असतात. सांगलीतही स्थानिक पोलिसांच्या सुरक्षेला टाळून गुरुजी गावभर बिनधास्त त्यांच्या सायकलीवर फिरतात. गुरुजींचे असंख्य चाहते त्यांना Z+ security मिळावी यासाठी आग्रही आहेत, पण खुद्द गुरुजींनाच संरक्षण नको आहे. पण आजही हिंदू समाजाला, मराठी तरुणाईला भिडे गुरुजींचं मार्गदर्शन अनिवार्य आहे, कारण शिवशंभू रक्तगटाची पिढी अद्याप तयार व्हायची आहे. आम्हाला गुरुजी हवे आहेत. तेव्हा गुरुजींवर असा भ्याड हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवावा, पण त्याआधी समाजासमाजात अशा कृत्यांना उगाच तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त तोही कायदेशीर मार्गाने व्हायला हवा. मित्रो, बोलण्यासारखं बरंच आहे, पण सध्या आमच्या बोलण्यावरही मर्यादा आणण्याचे उद्योग सुरू झाले. वेगवेगळे फंडे वापरून हिंदुत्ववाद्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो, पण हा सनातन धर्माचा आवाज आहे. तो कुठं आणि कसा वापरायचा हे छत्रपती शिवरायांच्या चरित्रामधून शिकलेले मावळे आहोत आम्ही. गुरुजींच्या आशीर्वादानं देव, देश आणि धर्मासाठी वैचारिक लढा पुकारलेले धारकरी आहोत आम्ही. तुर्तास या भ्याड हल्ल्याचा शाब्दिक निषेध करतोय, पण शब्दांना तलवारीची धार न लावता, कुठेही कटुता न आणता ही विनंती आहे की जे कोणी असतील त्यांनाही विनंती आहे की आता पुरे. गुरुजींसारख्या ज्येष्ठ आणि व्रतस्थ तपस्व्यावर असले भ्याड हल्ले यापुढे हिंदू समाज खपवून घेणार नाही आणि असल्या भ्याड कृत्यांना जनतेसमोर येण्यापासून रोखणाऱ्या पक्षपाती माध्यमांची भूमिकाही तितकीच निंदनीय आहे. तेव्हा हा इशारा त्या बायस माध्यमांनाही आहे. समजने वाले को इशारा काफी. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.